केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री ramdas athawale यांनी आज शिर्डी येथे दुहेरी हत्याकांडातील मयतांच्या कुटुंबियांची भेट घेतली. मंत्री आठवले शिर्डी दौऱ्यादरम्यान मयत नितीन शेजूळ आणि सुभाष घोडे यांच्या कुटुंबियांच्या भेटीला पोहोचले होते. दोन्ही कुटुंबियांची विचारपूस करत आठवले यांनी साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी यांना फोन लावला आणि मयतांच्या वारसांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्याबाबत चर्चा केली. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री ramdas athawale यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. आमचा पक्ष नेहमीच संघर्ष करत आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्हाला जागा मिळतील. जर जागा दिल्या नाही तर स्वतंत्र निवडणुका लढण्याची आरपीआयची तयारी असेल. अनेक ठिकाणी आरपीआयची आवश्यकता भाजपला आणि महायुतीला आहे. आम्हाला चार पाच जागा मिळाव्या अशी मागणी मंत्री आठवले यांनी केली असून स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा इशारा देखील आठवलेंनी महायुतीला दिला आहे.
आमच्यावर आमच्यावर अन्याय सहन करण्याची आम्हाला सवय आहे, म्हणजे अन्याय सहन केल्याशिवाय न्याय मिळत नाही आहे. त्यामुळं अन्याय आमच्यावर झालेला आहे. मी शिर्डीची जागा मागितली होती, मला मिळाली असती तर माझी जागा आणि सुजयची जागा निवडून आली असती. आणि मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं या भागाच्या विकासासाठी त्याचा उपयोग चांगला झाला असता. पण माझा काही विचार बी जे पीने केला नाही. आता माझी जी काय rajya sabha आहे माझी सव्वीसपर्यंत आहे, मला नंतर मिळेल सव्वीसमध्ये. पण जरी मिळाली असती तरी आता दोन्ही जागा निवडून आल्या असत्या. आणि विधानसभेला आम्हाला तीन चार जागा तरी आर पी आय म्हणून द्यायला हव्या होत्या. ज्या दोन जागा दिल्या त्या जागा त्यांच्या कोट्यातल्या होत्या. माणूसही त्यांचा आणि जागा ती त्यांची. आम्ही जी मागितलेल्या दोन जागा होत्या त्या दिल्या. तर असं आमच्यावर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका नाही. आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जागा मिळतील, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका काही ठिकाणी जागा मिळतील. आणि जर जागा दिल्या नाही तर तिथं स्वतंत्र लढण्याची आमची तयारी असेल. आम्हाला काही ठिकाणी जागा आम्ही लढू, पण अनेक ठिकाणी आर पी आयची आवश्यकता भाजपला आणि महायुतीला आहे. त्यामुळं आम्हाला काय आम्ही एकदम आता या पाच सहा जागा जिल्हा परिषदेच्या आहे त्यामध्ये आम्हाला एक चार पाच जागा मिळाव्यात, बाकीच्या सगळ्या जागा मी मागतोय असं नाही आहे.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi.